हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या इकडे रंगपंचमी. आमच्या इकडे धुलीवंदनला रंग खेळत नाही, तर रंगपंचमीला खेळतात. तर आज माझ्या मुलाचा वाढदिवस पण आहे, तर दोन दोन <laughs> सेलिब्रेशन आहेत आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
इथे माझं चाललेलं होतं नाश्त्याची तयारी. तर नाश्त्यासाठी मला काहीतरी बनवायचं होतं झटपट असं मुलांसाठी. तर काल मी भिजू घातले होते इडली डोसेसाठी, तर तेच त्याची माझी तयारी चालली होती. तर फ्रेंड्स आले होते, म्हणजे आता चला रंगपंचमी बघा मला कसलं केलेलं आहे सर्वांनी मिळून. तर फ्रेंडची मुलगी आहे, खूप रडत होती, आंटीकडे जायचे मला कलर खेळायला, छोटू दादाकडे जायचे म्हणून मग तिला जास्त मी लावत होते कलर, <laughs> रडत होती म्हणून. तर हे बघा बर्थडे बॉय, तर लावा म्हणतो, काय लावायचे ते लावा म्हणते, त्याला काही प्रॉब्लेम नाही. सकाळी पहाटेपासून खेळतोय, त्याला काहीच वाटत नाही. तर फ्रेंड, माझ्या बहिणीचा मुलगा आणि हे आम्ही एवढेच होतो. तर एवढ्यानीच खेळली आम्ही रंगपंचमी. तर आज काहीतरी गोडधोड बनवूया, तर वाढदिवस होता त्यानिमित्ताने माझ्या बहिणीने छोटंसं तिच्या मुलासोबत पाठवलेलं तिचं ते प्रेम म्हणजे खवा, की तिने मुलासोबत खवा पाठवला, कारण की स्वप्नीलचा बर्थडे आहे त्यामुळे. तर चला म्हणलं करूया गोडधोड. तर त्यानिमित्तानं गोडधोड होत आहे. तर ते बोलले की वाढदिवस आहे तर कर गुलाबजामुन, तर ठीक आहे बोलले मग ती. तर पण फास्ट मी नंतर गुलाबजामुन करून घेतली. पण चला तर मग तळूया. आणि पाकाला पण पलीकडे ठेवले आणि लगभग मी फास्टमध्ये मी गुलाबजामुन पण झाले माझे. त्या मुलांना खेळत होते मुलं, आणखीन घरामध्ये आले नव्हते, त्यांचं मन आणखीन भरलेलं नव्हतं म्हणून तोपर्यंत मी बनवून घेतले गुलाबजामुन. आणि नंतर मग इडलीची तयारी करायची होती, इडली डोसा वगैरे त्यांना करून द्यायचं होतं, उत्तप्पा वगैरे. तर बघू शकतात. तर मी विशेष म्हणजे हे गुलाबजामुन मी गव्हाच्या पिठामध्ये तयार केलेत बरं का, म्हणजे मैदा न घालता मी ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तर जसं मैदा टाकतो त्या प्रमाणातच गव्हाचं पीठसुद्धा टाकायचं आहे आणि नॉर्मली एकदम नॉर्मलीच त्याच्यामध्ये सोडा टाकायचा आहे, कारण गव्हाचं पीठ असल्यामुळं त्याला सोड्याची अजिबात गरज नसते, तरीही नॉर्मली तुम्ही टाकू शकता, ते आणखीन छान होतात. तर खूप छान होतात, तर असं वाटत नाही की गव्हाच्या पिठाचे आहेत म्हणून. तर मी तर मला जसं समजत तसं तर मी हेच गोष्ट करते की गव्हाचंच पिठाचे करते गुलाबजामुन, मैदा बिलकुल नाही वापरत मी, काहीसुद्धा फरक नाही, उलट छान लागतात. तर चला आता आलेत मुलं, आंघोळ करतायत. तर उत्तापा आणि चटणी बनवायची तयारी करायची आहे. तर उत्ताप्यासाठी मी चटणी बनवते. मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, ओलं नारळ, मीठ हे मिक्स करून बारीक वाटण करून घ्यायचं आहे आणि त्याला थोडासा तडका द्यायचा आहे. तोपर्यंत मी त्यांना गुलाबजामुन खायला दिले आणि नंतर उत्तापा बनवला आणि तेही दिला खायला. तर चला आता त्यासाठी सरप्राईज आहे, बड्डेमध्ये कोण कोण आले ते पाहूया. तर ही आहे ती त्याची माऊ की पुण्याला राहते. हे अचानकच आली, त्याच्यासाठी हे पण सरप्राईज होते. आणि त्याच्यासाठी असं काही गोष्टी घडत गेल्या की त्याच्यासाठी सरप्राईजच होत गेल्या. मुलांना कसं असतं ना, गिफ्टपेक्षा माणसं आली ना त्यात ते खूप खुश होतात, खूप खुश होतात. तर त्याचा फ्रेंडसुद्धा न सांगताच आला होता, त्यामध्येही तो खूप खूप खुश होता. आणि माऊही आली न सांगता, त्यामुळे तोही खुश होता. आणि त्याचे अंकल पण आले होते, तेही न सांगताच आले होते. एक येणार होते म्हणून माहिती होतं, तर दुसरे पण आले. मग तरी म्हणलं माझ्या बड्डेला खूप जण आले, तर दादाला म्हणते तुझ्या बड्डेला कोणीच नव्हतं आलं, तुझ्या बड्डेला कोणीच नाही, त्याला चिडवत होता. तर या गोष्टी तर मुलांच्या चालतच राहतात. तुम्हाला आमचा बड्डे सेलिब्रेशन कसं वाटलं, गुलाबजामुनची रेसिपी कशी वाटली तर कमेंट करायला विसरू नका. तर टोटल आम्ही एवढे जण होतो. तर छान झाला, छोटासाच झाला, घरच्या घरी झाला. अचानक भेटलेले सरप्राईज खूप मोठे होते आमच्यासाठी. चला तर मग बाय बाय. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.